दुर्दैव काय असतं, प्रत्येक मुलाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग असतो की कुठलंही संकट असू दे, माझ्या दृष्टीने येणाऱ्या निवडणूक ही ना संधी पण आहे आणि संकट पण आहे. आणि त्या संकटामध्ये प्रत्येक मुलाला वाटतं की आपले वडील आपल्याबरोबर असायला हवे होते. आज आयुष्यातलं सगळ्यात मोठी निवडणूक लढण्याची स-, शक्यता आहे, संधी मिळण्याची शक्यता आहे आणि त्यावेळेला वडील बरोबर नाही. दुष्काळ हा आपला शत्रू आहे, त्या शत्रूला नेस्तनाबूत केल्याशिवाय, त्या भागाला पाणी दिल्याशिवाय अनिल बाबर शांत बसणार नाही. सत्ता असू दे नसू दे, मी आमदार होऊ दे न होऊ दे, पण मी जे व्रत घेतलंय, जो शब्द दिलाय तो शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. ज्यांनी अनेक वर्ष भाऊंच्यावर काम केले ते आदरणीय निवास नाना व्यासपीठाचे निमंत्रण देताना गावाच्या वेशीला टिळा लावला की सगळ्यांना निमंत्रण मिळालं असं होतं. तसं तुमचं नाव घेतलं की या सगळ्या मंडळींचं नाव घेतले असं निश्चितपणे होईल. जवळपास सात साडेसात कोटीच्या विकास कामांचं उद्घाटन, काही कामांचं भूमिपूजन आपण आज या ठिकाणी केलंय. आणि संभाजीराव बोलल्याप्रमाणे अत्यंत महत्त्वाचा आहे, म्हणजे तुम्हाला पटेल न पटेल पण मी लहानपणापासून जो रस्ता बघितलाय तो महादेव मळा टू बोरगाव हा रस्ता अत्यंत वाईट अवस्थेमधला रस्ता जो होणं अत्यंत आवश्यक होतं. त्या रस्त्याला जवळपास तीन कोटी दिले आणि त्या रस्त्याच्या कामाचं भूमिपूजन आपण आज या ठिकाणी केलंय. त्याचे कॉन्ट्रॅक्टर बहुतेक तुम्ही नाही, ते इंद्रजित दुसरे आहेत, त्यांचा माणूस काय या ठिकाणी आला नाही. मी पहिल्यांदा महादेव मळ्यामध्ये नारळ फोडायला उतरलो, गाडीतनं उतरले उतरले मला ती बुके द्यायला पुढं आली. मी त्यांना म्हणलं, बाबा बुके बिके काही देऊ नकोस, काम असं करा की परत ह्या रस्त्याच्या बाबतीत तक्रार पुढं आली नाही पाहिजे, तुमच्या बुकेची, तुमच्या बाकी कुठल्याही गोष्टींची मला आवश्यकता नाही. एक गोष्ट मात्र निश्चितपणे आहे की खंत नवनाथ आप्पा तुम्ही व्यक्त केली, पहिल्यांदा संदीप भैयाने व्यक्त केली की ह्या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला आणि भूमिपूजनाच्या प्रसंगाला भाऊ असायला पाहिजे होते. दुर्दैवानं आज भाऊ आपल्यामध्ये नाहीत नाना, पण खूप या गावावरती आणि या पंचक्रोशीवरती किंबहुना एकवीस गावावरती अत्यंत प्रेम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे भाऊ त्या ठिकाणी काम करायचे. कारण तो स्वभाव असा होता की कधीही मताची बेरीज किंवा मताचा हिशोब न घालता ज्या गावानं सहकार्य केलंय न केलंय, गाव लहान आहे गाव मोठं आहे याचा कधीही विचार न करता जी लोकांनी संधी दिली त्या लोकांच्या कामातून उतराई होण्याचा प्रामाणिक प्रयत्न केले. अनेक वर्ष भाऊ त्या ठिकाणी काम करतायत. नाना, मी भाऊंचा सबस्टिट्यूट म्हणून काम करत होतो. काका, मला कधी राजकारणामध्ये इतक्यापर्यंत यावं लागलं असं कधी वाटलं नव्हतं. दोन हजार नऊला ज्यावेळेला पराभव झाला तो तांत्रिक पराभव होता. त्याला चिन्हामध्ये एक फरक झाला, नगारा चिन्ह भाऊंना मिळालं आणि भाऊंच्या चिन्हाच्या बरोबर खाली फुटलेला नारळ होता. आता नारळ आणि नगारा वास्तवात साईजमध्ये फरक असते, पण चिन्हात एकसारखंच दिसायचं. तीन हजार मतांना त्यावेळेला आपला पराभव झाला होता आणि नारळाला साडेआठ हजार मतं मिळाली होती.
तो पराभव हा तांत्रिक पराभव होता. ज्या दिवशी नऊ साली भाऊंचा पराभव झाला त्या दिवशी रागा रागात त्वेषाने मी भाऊंना असं म्हटलं होतं की हे पाणी, ही कामं जर लोकांना मान्य नसेल तर आपण किती दिवस घर जाऊन राजकारण करत बसणार, आपण थांबूया, ह्यातनं बाहेर पडूया. हे माझं मन त्याला नाना मॅच्युरिटी नव्हती, नुसतंच कॉलेज त्याला बाहेर पडलो होतो. त्या रागापोटी मी भाऊंना बोलून गेलो. दोन दिवस गेल्यानंतर भाऊंनी मला बोलून घेतलं आणि म्हटले, तुझं मत मला सांगितलंस की आपण थांबूया, बाहेर पडूया, पण मी अनिल बाबर ह्या छोट्याशा गारडीसारख्या एका हजार दीड हजार लोकसंख्येच्या गावाचा सरपंच होतो. म्हटलं सरपंच सुद्धा लोकांनी मला कसलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना मला सरपंच केलं आणि त्या सरपंच पदापासून पंचायत समितीचा सदस्य, सभापती, जिल्हा परिषद सदस्य, सभापती ते आमदार इथंपर्यंत जे आणून ठेवले ना, ही सर्वसामान्य लोकांनी मला त्या ठिकाणी आणून ठेवले. आणि मी त्या लोकांना असा शब्द दिलाय की दुष्काळ हा आपला शत्रू आहे, त्या शत्रूला नेस्तनाबूत केल्याशिवाय, ह्या भागाला पाणी दिल्याशिवाय अनिल बाबर शांत बसणार नाही. सत्ता असू दे नसू दे, मी आमदार होऊ दे न होऊ दे, पण मी जे व्रत घेतलंय, जो शब्द दिलाय तो शंभर टक्के पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. हे भाऊंचं पराभव झाल्यानंतर दुसऱ्या दिवशीचं वाक्य होतं. नाना मी प्रेरित झालो आणि मला असं वाटलं की आपण चुकतोय, आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे आणि एकदा भाऊंना ह्या लोकांच्यासाठी काम करण्याची संधी दिली पाहिजे. मी पंचायत समितीला नाना पहिल्यांदा उभा राहिलो. ज्या दिवशी मी तिकीट मागायला गेलो होतो त्या दिवशी भाऊनी मला सांगितलं, पार्टी तुझ्या बापाची नाही म्हणले, पार्टी सर्वसामान्य माणसांनी उभा केलेल्या ह्या आम जनतेची पार्टी आहे, त्यांनी मला सांगितलं पाहिजे. मी त्या परत त्या दहा गावामध्ये गेलो, म्हणलं सगळ्या जुन्या लोकांना विनंती केली की माझी इच्छा आहे उभा राहायची, ती सगळी लोक आली आणि भाऊंना म्हटले की भाऊ त्याला संधी द्या. भाऊनी सांगितलं त्याला संधी देतो पण एका अटीवरती, त्याच्या प्रचाराला मी येणार नाही म्हटलं, जबाबदारी त्याची आणि तुमची. ती जबाबदारी सोपवली, पंचायत समितीला उभा राहिलो, मी निवडून आलो, मला उपसभापती व्हायची संधी मिळाली, प्रचंड नाना काम केलं. त्याला तुमचा आणि माझा फारसा संपर्क नव्हता, पण त्या खानापूर तालुक्यामध्ये एवढं काम केलं की विधानसभेला लोकांना अपील केल्यानंतर लोकांनी मान्य केलं आणि त्यावेळेला भाऊंना निवडून तुम्ही सर्वांनी दिलं. आणि चौदा साली भाऊ ज्यावेळेला आमदार झाले, मी पंचायत समितीमध्ये दोनशे टँकर काका पिण्याचं पाणी तीन वर्ष वाटत होतो पंचायत समिती, एकच काम केले आम्ही, पिण्याचं पाणी देण्याशिवाय दुसरं काय काम करत नव्हतो. भाऊ आमदार झाले आणि जो शब्द भाऊन दिला होता, महायुतीचं सरकार आलं, त्या कामाला लागले आणि त्यावेळेला तत्कालीन सरकारनं प्रचंड मदत केली. आणि तुमच्या जिव्हाळ्याचा नव्हता पण खानापूर आटपाडीच्या जिव्हाळ्याचा प्रश्न टेंभूच होता, तो मार्गी लागला. आणि आज आमचा मतदारसंघ, आमच्या ते दोन तालुके त्या दुष्काळाच्या दृष्टीतून बाहेर पडले. दोन हजार सतरा साली जिल्हा परिषदला उभा राहिलो, जिल्हा परिषदला सुद्धा नाना उभा राहिल्यानंतर भाऊ माझ्या प्रचाराला आले नाहीत. तुमचं तुम्ही निवडून या, तुमचं तुम्ही इलेक्शन करा म्हणून सांगितलं. मी सतरा साली निवडून आलो, अठ्ठावीस जागा आल्या भाजपच्या आणि अठ्ठावीस जागा आल्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या.
तिघंच आम्ही निवडून आलो होतो शिवसेनेचे. काँग्रेस राष्ट्रवादीचा प्रस्ताव असा आला की सुहास बाबरला जिल्हा परिषदचा अध्यक्ष करूया अडीच वर्षासाठी. त्यावेळेला लाल दिवा होता गाडीला काका. मला ते स्वप्न पडायला लागले, मला झोप लागली नाही त्या दिवशी. मी ज्या दिवशी ऐकलं की मला लाल दिवा मिळणार आहे, जिल्हा परिषदचा अध्यक्ष होणार आहे, झोपलोच नाही. सकाळी उठून बघतोय तर भाऊ मुंबईला. भाऊनी देवेंद्र फडणवीस साहेबांची त्यावेळेला भेट घेतली, ते तत्कालीन मुख्यमंत्री होते, आणि एकच सांगितलं, कसलंही पद द्यायचं नाही, बिनशर्त पाठिंबा माझ्या पार्टीचा तुम्हाला त्या ठिकाणी राहील, फक्त माझी एक अट आहे, जो शब्द अनिल बाबांना सामान्य माणसाने दिलाय तो पूर्ण करण्याची नैतिक जबाबदारी तुमची आहे. दोन हजार एकोणीस साली मी टेंभूचा प्रश्न घेऊन पुढे जाणार नाही. त्यांनी तो मान्य केला. दोन हजार एक त्यांनी सगळे पैसे टेंभूला देण्याचा त्यांनी शब्द दिला, त्यांनी ते पैसे दिले. फक्त शिवाजीराव नाईक साहेब त्याला आमदार होते आणि ते म्हटले की त्यांच्या मुलाला अध्यक्ष करत होते, तुमची नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही त्याला उपाध्यक्ष करा. त्यांनी मला उपाध्यक्ष केलं. मी संग्राम म्हणून माझी निवड झाली. मी ज्या वेळेला जिल्हा परिषदमध्ये गेलो त्यावेळेला उपाध्यक्षाची केबिन ही वरच्या दुसऱ्या मजल्यावरती केबिन आहे, आणि जी केबिन आहे ती अतिशय प्रशस्त, एखाद्या कॉर्पोरेट ऑफिसमध्ये असावं तसं केबिन आहे. आणि मला भाऊनी सांगितलं की खालची केबिन घ्यायची. मला काय लक्षात आलं नाही. मी अधिकाऱ्यांना सांगितलं की मला खालचं चेंबर पाहिजे. अधिकारी म्हणजे साहेब वर एवढं चांगलं ऑफिस आहे, तुम्ही कशाला खालचं चेंबर घेताय, वर एकदम प्रशस्त आहे. म्हटलं बाबा मला निरोप आहे, मला खालचं चेंबर पाहिजे. अधिकाऱ्यांनी वरची पाटी काढून आणली, खाली लावली. संग्राम भाऊंना आम्ही त्या ठिकाणी अध्यक्षपदावरती बसवलं. सगळे नेते मंडळी खाली आले, मला त्या खुर्चीवरती बसवलं. एकदम साधं चेंबर होतं, खालचं चेंबर हे साधं चेंबर आहे. मी बसलो, सगळे नेते मंडळी गेले, भाऊ काय सत्काराला माझे आले नाहीत. भाऊ आल्यानंतर मी उठून उभा राहिलो आणि त्यावेळेला मला भाऊनी सांगितलं, तुला ह्या चेंबरमध्ये का आणलं तुला माहित आहे का? म्हटलं मला लक्षात नाही आलं. म्हणलं का आणलंय. काम करताना एवढंच भान ठेवा म्हणले, तुम्ही जिल्हा परिषद उपाध्यक्ष झालाय, काम करताना एवढं भान ठेवा, ह्या खुर्चीवर तुमचा बाप बसला होता. म्हणजे भाऊ ज्यावेळेला जिल्हा परिषदला सभापती होते त्यावेळेला ती भाऊंच्याकडे चेंबर होती. प्रत्येक सही करताना जाणीव झाली पाहिजे की या खुर्चीवरती आपले वडील बसले होते. तीच शिकवण नाना मला माझ्या भाऊनी दिले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, मी दुर्दैवानं प्रसंग माझ्यावरती आलाय. म्हणजे दोन वर्षामध्ये मी आई गमावले, वडील गमावले. आई गमावल्यानंतर पूर्णपणे खचून गेलो होतो, जरा तिथून माझी अटॅचमेंट जास्त होती. मला असं वाटतं मी यातनं कधी बाहेरच पडणार नाही. त्यातनं बाहेर पडण्याचा प्रयत्न केला. ज्या वेळेला बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, कदाचित भाऊंना माझ्यापेक्षा जास्त दुःख होतं, पण त्यांनी दाखवलंच नाही माझ्याकडे बघून. पाच सहा महिने गेल्यानंतर ज्यावेळेला सगळं थोडंसं शांत झालं त्यावेळेला भाऊनी मला आणि माझ्या भावाला मोठ्या बोलवून घेतलं दादाला, आणि त्यांनी सांगितलं, की मी आमदार म्हणून यशस्वी झालो असेल, राजकारणी म्हणून यशस्वी झालो असेल, पण मी नवरा म्हणून काही यशस्वी होऊ शकलो नाही. मी माझ्या जबाबदारी पार पाडण्यामध्ये अपयशी ठरलोय. मी कधी फिरायला गेलो नाही, कधी पिक्चरला गेलो नाही, कधी हॉटेलला जेवायला गेलो नाही. दुर्दैव काय तर मी माझ्या बायकोला वेळेत दवाखान्यात घेऊन जाऊ शकलो नाही. आणि ते शल्य माझ्या मनामध्ये आयुष्यभर राहील. आणि मला असं वाटतंय म्हणले की इथून पुढं कुटुंबासाठी, तुमच्यासाठी मी काय तर करेन या आशेमध्ये तुम्ही राहू नका. अनिल बाबर राहिलेलं आयुष्य जे देवानं मला दिलं असेल ते समर्पित भावनेनं लोकांसाठी व्यतीत करेल. आणि त्यांनी तसंच केलं. त्या दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत लोकांनाच देव मानलं आणि त्यांच्यासाठी काम करण्याची प्रामाणिक भूमिका त्यांनी घेतली. प्रचंड फिरले, प्रचंड काम आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. ज्या दिवशी शरीरानं साथ सोडली त्याच दिवशी म्हणले की आता ऍडमिट होऊया. ज्या स्ट्रेचरवरती भावना आम्ही स्कॅनिंग करायला घेऊन चाललो होतो, कलेक्टर साहेबांचा हात पकडून भाऊ म्हणले, कलेक्टर साहेब माझी कामं तेवढी पेंडिंग आहेत. शेवटी कलेक्टर साहेब त्यांना म्हणले की बाबर साहेब आप पहिले ऍडमिट हो जाइए, काम का मैं देख लूंगा. संध्याकाळी सहा साडेसहा वाजेनंतर भाऊनी शहाजीला आयसीयू मध्ये बोलवलं. टेंभूच्या अधिकाऱ्यांना फोन लाव, दुष्काळाची परिस्थिती आहे, काय माणसांचे हाल होता कामा नयेत, प्लॅनिंग करून पाणी सोडलं पाहिजे, कसं कसं सोडणार आहे मला सांगा. इथपर्यंत चर्चा केली आणि सकाळी भाऊ आपल्याला सोडून गेले. शेवटच्या श्वासापर्यंत जो ध्यास घेतला होता ते ध्यास घेऊन त्या ठिकाणी काम करण्याचा त्यांनी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. माझं फक्त एवढंच दुर्दैव आहे, मी दोन निवडणुका मी लढलोय. दोन्ही निवडणुकीला माझे वडील माझ्याबरोबर प्रचाराला नव्हते. माझा भाऊ दोन निवडणूक लढलाय नगरपालिकेचा, एकदा पराभव झाला, एकदा विजय झालाय. दोन्ही निवडणुकीला त्याच्या वॉर्डामध्ये फक्त भाऊ आले नाहीत. दुर्दैव काय असतं, प्रत्येक मुलाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग असतो की कुठलंही संकट असू दे, माझ्या दृष्टीने येणाऱ्या निवडणुकीना संधी पण आणि संकट पण आहे. आणि त्या संकटामध्ये प्रत्येक मुलाला वाटतं की आपले वडील आपल्याबरोबर असायला हवे होते. पण दुर्दैव बघा, दोन निवडणुका लढल्या, छोट्या निवडणुका होत्या ना, त्यामध्ये वडील बरोबर नव्हते. आज आयुष्यातलं सगळ्यात मोठी निवडणूक लढण्याची शक्यता आहे, संधी मिळण्याची शक्यता आहे, आणि त्यावेळेला वडील बरोबर नाही. माझी तुम्हाला विनंती एवढीच आहे की मी काय फक्त अनिल भाऊंचा वारसा शंभर टक्के सांगणार, मला काय वाईट वाटायचं कारण नाही, मी त्यांचा मुलगाच आहे. त्यांच्या नुसता विचारांचा वारसा सांगणार नाही, त्यांच्या कर्तृत्वाचा वारसा सांगण्याची ताकद सुहास बाबर शंभर टक्के त्याच्यामध्ये ठेवेल, त्याच्यामध्ये कुठेही अडचण येणार नाही. भाऊ गेल्यानंतर पाचव्या दिवशी नाना आमच्या गावातली सगळी माणसं, सगळ्या महिला एकत्रितपणे आल्या आणि मला सांगितलं की बाबा आपल्याला हे सांभाळलं पाहिजे. भाऊनी कधीही प्रॉपर्टी कमवून ठेवली नाही, पैसा अडका कमवून ठेवली नाही, जे कमवलं ते फक्त माणसं कमवली, ती माणसं जपण्याची जबाबदारी ही तुझी आहे आणि तू सांभाळलं पाहिजे. नाना पाचव्या दिवसापासून आम्ही बाहेर पडलो.
मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, ज्या ज्या वेळेला संधी मिळाली ह्या सहा महिन्यामध्ये भाऊ गेल्यानंतर आपल्या khanapur atpadi visapur मतदारसंघासाठी सगळ्यांच्या सहकार्यानं, मग ते कार्यकर्त्यांचं सहकार्य असेल, सगळ्या भाऊंच्या जुन्या मित्रांचं सहकार्य असेल, सगळ्या नेते मंडळींचं सहकार्य असेल, ह्या मतदारसंघामध्ये गेल्या सहा महिन्यामध्ये आपण त्यांना साडे तेराशे कोटी रुपये आणण्यामध्ये आपण त्या ठिकाणी यशस्वी ठरलोय. ह्या आमचे रस्ते सातशे सत्याहत्तर कोटीचा एक रस्ता आपल्यातून जातोय, मंगरुळपासून येतो, तो आळत्यावरून चिखलगोठणवरून पलूसला जाऊन मिळतो. असे एकशे बेचाळीस किलोमीटर रस्ता आपल्या मतदारसंघातला साडेसात मीटरनं आपण वाईडनिंग करून करतोय. विट्याची नळ पाणी पुरवठा योजना असेल, खानापूरची असेल, आटपाडीची असेल, ह्या सगळ्या रस्ते सी एम जे एस वायचे रस्ते असतील. सभापती साहेब, तुम्ही एका रस्त्याच कुठे गेले? तुम्ही एका रस्त्याची मागणी केली मला. तुम्ही मला सांगताय की ते रस्ता पी डब्ल्यू डी द्या, त्याच्या पुढे जाऊन तुम्हाला सांगतो तो रस्ता का थांबलाय माहिती आहे का? तो रस्ता सी एम जे एस वायकडे दिलाय आपण, मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेकडे तो रस्ता आपण देतोय. येत्या काही दिवसामध्ये आपण त्याची सुद्धा मंजुरी घेऊ आणि तो सुद्धा रस्ता लवकरात लवकर पूर्ण करून टाकू. तुम्हाला जे जे अपेक्षित आहे, मला माहिती आहे गाव अतिशय संवेदनशील गाव आहे, विकास कामांसाठी अतिशय पाठपुरावा करणारं गाव आहे. नाना परवा दिवशी बारा कोटीचा तलावाचं भूमिपूजन मी घोटी बुद्रुकमध्ये केलं होतं. तीन पिढ्यांची मागणी होती, ही गाव एकच म्हणायचं, काही करा, एवढं काम करा, ही शेवटचं काम, तुम्ही परत आमच्या गावात काम करायचं नाही, आम्ही तुम्हाला काय सांगायला येणार नाही. ज्या दिवशी भूमिपूजन कामाचं त्या करायचं होतं त्याच्या आदल्या दिवशी गावातले सगळे आलेत, तेवढा रस्ता केला का नाही, आमचं काम झालं बघा. हे जिवंतपणाचं लक्षण आहे, गाव संवेदनशील असल्याचं लक्षण आहे, कामासाठी जागरूक असल्याचं लक्षण आहे. बघा ना, म्हणजे आता सात साडेसात कोटीचं नारळ फोडताना तुम्ही दोघांनी अजून कामं सांगितले, हरकत नाही. फक्त आता अडचण एकच आहे, हे सगळं करत असताना एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मी काय आमदार नाही, की पंचवीस पंधराची यादी जर होणार असेल तर शंभर टक्के तुम्ही त्या रस्त्यांची कामं सांगितली, तो पवार मळ्याचा रस्ता असेल की दोनशे मीटर तीनशे मीटर तो शंभर टक्के आपण पूर्ण करून टाकूया. येता येता मला काही लोकांनी अडवलं, काही ठिकाणी स्ट्रीट लाईट होणं आवश्यक आहे, त्याचे प्रस्ताव ताबडतोब द्या. बस स्टॉपची दोन ठिकाणी मागणी केली, ते दोन्ही कामं मी या निमित्तानं पूर्ण करण्याचं अभिवचन शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी देतो. तुम्हाला माझी विनंती एवढीच आहे, तुम्ही आता व्यासपीठावरती सगळे एकत्र बसलाय, बोरगावमध्ये नारळ फोडायचा भाऊ गेल्यापासून मी टाळतोय, त्याला कारण हेच आहे की बसवायचे कसे सगळे एकत्र.
आता माझी अडचण अशी आहे काका की माझं वय चाळीस आहे आणि ही अशी माणसं आहेत की त्यांनी चाळीस चाळीस वर्ष राजकारणामध्ये काम केले, तीस तीस वर्ष अनिल भाऊंच्या बरोबर, आराबांच्या बरोबर, संजय काकांच्या बरोबर काम केलं. आता ह्यांना ती नैतिक अधिकार मला आलेला नाही की मी नाना असं असं करा, हा अधिकार काय मला आलेला नाही. आणि जरी आला नाना तर मी अनिल भाऊंचा मुलगा आहे, मी ज्येष्ठ माणसांच्या डोळ्यात डोळे घालून सुद्धा कधी बघत नाही. ते संस्कार माझ्यावरती आहेत. हे करणं आप्पा संदीप भैया हे माझ्यासाठी खूप मोठं दिव्य होतं आणि ते सगळे तुम्ही आज एकत्र आलाय ह्याच्यासारखं समाधान मला कशाचंच नाही. कारण मला तुमच्याकडून एवढीच अपेक्षा आहे, वडील पाठीमागं नसताना तुम्हाला कुणाला तरी अनिल भाऊंची भूमिका पार पाडावी लागेल, तुम्हाला कुणाला तरी माझे वडील व्हावं लागेल, तुम्हाला कुणाला तरी माझा मित्र व्हावं लागेल, तुम्हाला कुणाला तरी माझा भाऊ व्हावं लागेल आणि कुणाला तरी माझी आई व्हावं लागेल, तरच सुहास बाबर यातनं तरुण जाऊ शकतो, नाहीतर ते तरणं शक्य होणार नाही. मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, विधानसभेची निवडणूक आहे, गृहीत धरून कधी राजकारण करायचं नसतं, अगदी सोपं आहे, असं कधी नसतं. हे राजकारण आहे, राजकारणामध्ये अनेक पाणी अजून पुलाखालून जायचं. मी समोर बसलेल्या ऐकणाऱ्या ह्या सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, सगळ्या तरुण मित्रांना माझी विनंती आहे, ह्या पाच वर्षामध्ये काम केल्यानंतर मी तुमच्या पुढे येतो. आज मला माहित नव्हतं की ह्या अशा प्रसंगाला मला सामोरं जावं लागेल आणि अचानकपणे मला ह्या विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जावं लागेल. मी पाच वर्षामध्ये ह्या पाच सहा महिन्यामध्ये तेराशे कोटी आणू शकलोय. मी ज्या वेळेला पंचायत समितीमध्ये काम करत होतो त्यावेळेला ती पंचायत समिती राज्यामध्ये पहिले आणण्याचं काम त्यावेळेला काका आपण केले. जे दहा वर्ष मी काम केले त्या दहा वर्षामध्ये एकही माणूस असा नाही की जिथं सुहास बाबरनं काम चुकीचं केलंय किंवा पैसे खाल्लेत, भ्रष्टाचार केलाय, असा एकही आरोप न होणारा एकमेव पंचायत समिती जिल्हा परिषद सदस्य आहे तो म्हणजे सुहास बाबर, लक्षात ठेवा. कारण मला माझ्या वडिलांची शिकवण आहे, जे करायचं ते लोकांसाठी करायचं आहे. मी तुम्हाला अजून वेळ आहे, अजून विधानसभेच्या निवडणुकीला महिना दीड महिना कदाचित दोन महिने लागतील, आपण परत भेटू. पण माझं आव्हान तुम्हाला एवढंच आहे की जे करीन मला माझ्या वडिलांची शिकवण आहे, हे सामान्य माणसांसाठी, गोरगरिबांसाठी आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी जेवढं अपेक्षित असेल ते सगळे करण्याची भूमिका सुहास बाबर प्रामाणिकपणे पार पाडेल. तुम्हाला माझी एवढीच विनंती आहे, कोण उभा राहणार आहे माझ्यासमोर अजून काय काका निश्चित नाही, कारण सगळे इच्छुक आहेत ते महायुतीचे इच्छुक आहेत. अजून कोण कुठं जाणार, कारण निवडणूक आली की उड्या मारणारे बरेच लोक आहेत, त्यामुळं काही पक्षांतर होण्याची शक्यता आहे. नाना परत तुम्हाला निरोप पलीकडनं येईल, अलीकडनं येईल, असं होईल तसं होईल.
आता ह्यातनं सगळ्यातनं बाहेर पडलं पाहिजे. माझं तुम्हाला उलट म्हणणं आहे, जर महायुतीची सत्ता आली तुम्ही जरा वरच्या नेत्यांचं शिकलं पाहिजे, सगळ्या पक्षात आपला माणूस पाहिजे. कुणाच का सरकार आहे ना, काम झाल्याशी मतलब गावाचं. त्यामुळं जर सत्ता आली तर तुम्हाला सुद्धा दरडावून सांगता आलं पाहिजे आमचा माणूस तिथं आहे. मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, मी एकही काम चुकीचं करणार नाही. जे इच्छुक उमेदवार आहेत एकदा डोळे शांतपणे मिटून एवढंच विचारा, एकदा मनन करा, चिंतन करा, ह्या तीन उमेदवारामध्ये चांगला माणूस कोण आहे. एखादं चुकलं तर तुम्ही कॉलर फक्त सुहास बाबाचीच धरू शकता, बाकी कुणाच धरायचं तुमच्या धाडस. त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे, मी एकाच गोष्टीनं कमी आहे. कुठल्या गोष्टीनं कमी आहे? भांडवलानं कमी आहे. पण ही भांडवल लय आहे माझ्याकडे, ह्याच्या एवढं भांडवल कुठल्याच उमेदवाराकडे नाही. कदाचित उद्या पाचशे, सातशे, हजार, दीड हजार त्याला महत्त्व राहिलं नाही. महिन्याला दीड हजार आता आमच्या लाडक्या बहिणी घेऊन जाते. त्यामुळं मला असं वाटतं सदन भाग आहे नाना, ऊसाच्या शेतीचा सगळ्यात मोठा, द्राक्षाच्या शेतीचा सगळ्यात मोठा भाग आहे. किरकोळ आमिषाला बनणारा हा निश्चितपणे ह्या विसापूर सर्कलमधले गावं नाना आज सहाव्या टप्प्याचं, कदाचित संदीप भैया बोलताना सांगितलं, अनिल भाऊंची शेवटची इच्छा होती सहाव्या टप्प्याची, सहाव्या टप्प्याची मंजुरी घ्यायची, पाच टप्प्याची टेंभू योजना सहा टप्प्याची करावी लागली. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याला मान्यता एकोणीस साली दिली होती. सरकार बदललं नाना, पेंडिंग पडलं. जो उठाव झाला, कुणी काही म्हटलं, भाऊंचा उठाव हा टेंभूच्या सहाव्या टप्प्यासाठी होता. पन्नास खोकी बिके नाना अजून सोसायटी भरलेली नाही माझी. पन्नास खोकी असतं तर मी असा बसलो असतो का? जो उठाव झाला तो टेंभूच्या सहाव्या टप्प्यासाठी होता. शेवटच्या श्वास श्वासापर्यंत भाऊने प्रयत्न केला. ज्या दिवशी टेंभूची प्रशासकीय मान्यता झाली नाना, सहा दिवसात भाऊ गेले. म्हणजे एखाद्या गोष्टीचं स्वप्न पाहावं आणि त्या स्वप्नासाठी आयुष्यभर जगावं ह्या भूमिकेतनं त्यांनी काम करण्याचा प्रयत्न केला. पाठपुरा फक्त आम्ही केला, मागं लागलो, दोघांनी मान्यता दिली. आज त्याचं वर्क ऑर्डर झाली, टेंडर नाही, वर्क ऑर्डर त्याची आज पूर्ण झाली. विसापूर सर्कलमधल्या एकवीस गावांपैकी बारा गावांना त्या सहाव्या टप्प्यातनं टेंभूचं पाणी जात आहे. तुमच्या सुद्धा त्या भागाला न्याय मिळण्याची भूमिका आहे. मी तुम्हाला एवढंच अभिवचन देतो, तुम्हाला अपेक्षित असलेला मतदारसंघ, तुम्हाला अपेक्षित असलेलं बोरगाव, पंचक्रोशीतली सगळी गावं ही विकासाच्या दृष्टीनं जिल्ह्यामध्ये एक नंबरची असावीत, ह्यासाठी सुहास बाबर कुठेही कमी पडणार नाही. तुमचं प्रेम, तुमची शक्ती फक्त माझ्या पाठीशी उभा करा, एवढी आज ठिकाणी मी तुम्हाला विनंती करणार आहे. आणि असाच मेळ नाना तुम्हीच आता मिळी घालू शकता. ही सगळी सांभाळणं माणसं माझ्या एकट्याचं काम नाही. सुहास बाबर एकटा काय करू शकत नाही. तुमच्या सर्वांची, गावातल्या सगळ्या तरुण मुलांना माझी विनंती आहे, तुम्ही सोशल मीडियावरती जाता, सोशल मीडिया बघा किंवा सुहास बाबरची परस्पर माहिती घ्या. चारित्र्याच्या बाबतीत, कामाच्या बाबतीत सुहास बाबर कुठेही कमी पडणार नाही. तुम्हाला मी गावाच्याला एवढंच अभिवचन देईन की तुम्हाला अपेक्षित असलेलं बोरगाव त्याच्यापेक्षा कैक पटीनं चांगल्याची चांगलं करण्याची भूमिका सुहास बाबरची असेल, त्यात कुठेही कमी पडणार नाही. ज्या दिवशी चुकीचं काम करेल, तुम्ही सांगितले की तू चुकलायस, त्या दिवशी सुहास बाबर थांबेल. तुम्हाला त्यात ती सांगायची सुद्धा वेळ येणार नाही, एवढं तुम्हाला मी अभिवचन देतो. असंच प्रेम, असाच आशीर्वाद तुमचा माझ्या पाठीमागं राहावा. एकवीस गावाबरोबर माझं वेगळं नातं मला जोडायचं आहे. जे प्रेम माझं खानापूर आटपाडी तालुक्याचं आहे त्याच्यापेक्षा प्रेम ह्या एकवीस गावाचं दृढ व्हायला पाहिजे. ह्यासाठी सुहास बाबर निश्चितपणे प्रयत्न करेल. असाच आशीर्वाद प्रेम ठेवा अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता ज्यांनी आपलं मनो
या पया काका आबा नाना.